नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. चला तर मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची बातमी आहे आताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना आनंदाची गिफ्ट, निर्देशकांची आकडेवारी जाहीर, 2% वेतनात वाढ, नवे अपडेट समोर. या संदर्भामध्ये जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या संदर्भात महागाई भत्ता 2% वाढ, तर निर्देशांकाची आकडेवारी जाहीर, आकडेवारीनुसार डीए जाहीर होणार. चला तर जाणून घेऊया आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारकडून कर्मचाऱ्यांना होळीचे गिफ्ट मिळणार, कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार जास्तीची रक्कम. सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिना आनंदाची बातमी घेऊन येणारे निश्चित ठरले आहे. होळीच्या शुभ मुहूर्तावर सरकार कर्मचारीच्या भत्त्यात म्हणजेच महागाई भत्त्यात वाढ करण्याची अधिकृत घोषणा करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. खास सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आता एक अपडेट नवीन समोर आले आहे. महागाई भत्त्याची वाढ ही ताज्या निर्देशांकाच्या किमतीच्या आकड्यावरून निश्चित केली असून ती 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आता महागाई भत्त्यामध्ये म्हणजेच डीए मध्ये आणि डीआर मध्ये 2% वाढ निश्चित लागू होणार आहे. सरकारकडून जर ही वाढ मंजूर झाली तर महागाई भत्ताचा आकडा आता 60% होणार आहे आणि तर काही अहवालाच्या मते 6% वाढीचा दावा केला जात असल्याचे दिसून येत आहे. कारण गेल्या 12 महिन्याची वार्षिक सरासरी पाहिली असता किमतीच्या निर्देशांकावरून 2% वाढ होणार असल्याचे मुख्य सूत्र स्पष्ट करत असल्याचे दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांच्या या वाढीचा थेट ग्राहकांच्या हातावर होणाऱ्या पगारात वाढ होणार आणि जास्तीचा पगार हातात येणारे निश्चित आहेत, हे 100% खरे आहे. जर नवीन वेतन लागू झाला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आयोग केव्हाही लागू झाला तरी तो पूर्वलक्षी प्रभावाने 1 जानेवारी 2026 या दिवसापासून थकबाकीसह कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तसेच नवीन 8व्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टरमध्ये कोणताही बदल झाला तरी किमान वेतन हे 18,000 रुपयावरून थेट 30,000 ते 3,000 ते 5,000 रुपयापर्यंत वाढ होणार हे निश्चित झाले असून नक्की निश्चित झाले असा अंदाज तज्ज्ञ मंडळीने व्यक्त केला आहे. आणि तज्ज्ञ मंडळीने असे म्हटले आहे की कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये हमखास वाढ होणार आहे आणि ती वाढ 3,000 रुपये ते 5,000 रुपयापर्यंत असेल असाही अंदाज तज्ज्ञ मंडळीने वर्तवण्यात आला आहे. जेव्हा आठवा वेतन प्रत्यक्षात लागू होईल त्यावेळी तर महागाई भत्ता शून्य केला जाईल. त्यामुळे मूळ वेतन आणि महागाई भत्ता यावरून वेतन निश्चिती करण्यात येत असते आणि करण्यात येणार आहे. आता सध्या कर्मचाऱ्यांच्या समोर एक महत्त्वाचा प्रश्न आहे की मार्च महिन्यामध्ये घोषित होणारा महागाई भत्ता आणि महागाई सवलत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होळीची गिफ्ट मिळणार आहे. ग्राहक निर्देशांकांच्या किमतीमध्ये बदल झाला असल्यामुळे नक्की कर्मचाऱ्यांना 2% वाढ प्राप्त होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.